गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ही शान कोणाची?
गजानन तू गणनायक, विघ्नहर्ता तू विघ्न विनाशक, तूच भरलासी त्रिभुवनी आणि उरसी तूच ठाई ठाई. जन्मची ऐसे हजार व्हावे, ठेविनी मस्तक तुझ पायी. गणेश उत्सव सर्वजण आनंदाने आणि उत्साहात साजरा करतात. मात्र मनमाड शहरातील नवसाला पावणारा हुडकोचा राजा गणेश मंडळाचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. खरं तर महाराष्ट्रात प्रथम गणपती उत्सव साजरा करण्यात आला. हा दिवस गणेश चतुर्थी म्हणून ओळखू जाऊ लागला. स्वातंत्र्य लढ्याच्या काळात भारतीयांना एकत्र करून स्वातंत्र्याची रणनीती बनवण्यासाठी बाळ गंगाधर टिळकांनी गणेश उत्सव सुरू केला होता. उत्सव धार्मिक न होता राजकीय करण्यासाठी सुरू करण्यात आला होता. ब्रिटिश राजवटीत जेव्हा अत्याचार वाढू लागले आणि कलम 144 नुसार इंग्रजांनी भारतीय क्रांतिकारकांना गटामध्ये एकत्र येण्यापासून रोखले, तेव्हा प्रसिद्ध क्रांतिकारक लोकमान्य टिळकांनी आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक नवीन आणि अनोखा मार्ग शोधून काढला. टिळकांनी 1894 मध्ये पुण्यातील शनिवार वाड्यात गणपती उत्सव सुरू केला. त्यांच्या केसरी वृत्तपत्रातही याचा उल्लेख करण्यात आला होता. देशातील हा पहिला सार्वजनिक गणपती उत्सव होता. पूर्वी लोक फक्त घरातच गणपती उत्सव साजरा करत. आता मात्र दिवसानुरूप बदल होत हा उत्सव सार्वजनिक स्वरूपात मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात साजरा केला जातो. असाच काहीसा पायंडा जपलाय मनमाडच्या हुडकोचा राजा गणेश मित्र मंडळाने. गेली 25 वर्ष सातत्याने गणेशोत्सव साजरा करताना या मंडळाने सामाजिक बांधिलकी जपत सर्वच जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन हा उत्सव मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने हे लोक आजही साजरा करताय. गणेशोत्सव म्हटलं की या ठिकाणी नवचैतन्य आणि भक्तीचा अमाप पूर वाहताना दिसून येतोय. या ठिकाणी गणेशोत्सवाची दरवर्षी आतुरतेने वाट बघितली जाते. आपल्या लाडक्या गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने सर्वच धर्मीय एकत्र येऊन गणेशाची स्थापना करतात आणि 10 दिवस मनोभावे पूजा करून अनंत चतुर्दशीला लाडक्या बाप्पाला निरोपही सर्वांमिळून दिला जातो. अशा या हुडकोचा राजा गणेश उत्सव मंडळाच्या वतीने गणेश उत्सवाच्या 10 दिवसात अनेक समाजाभिमुख धार्मिक उपक्रम राबवले जातात. या ठिकाणी मुले, महिला तसेच पुरुषांसाठी विविध स्पर्धेचे आयोजन केले जाते. यामध्ये तळ्यात मळ्यात, बकेट बॉल, संगीत खुर्ची, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, नृत्य, गायन तसेच पैठणीचा खेळ अशा विविध स्पर्धा घेऊन यात विजयी होणाऱ्या स्पर्धकांना मंडळाच्या वतीने बक्षीसही दिली जातात. या निमित्ताने येथील स्थानिक विद्यार्थी तसेच महिला, मुलांमधील कलागुणांना वाव मिळतो. तर सामाजिक उपक्रमातही मंडळ नेहमीच अग्रेसर असते. गणेश उत्सवच नव्हे तर इतरही वेळेस मंडळाच्या वतीने समाजकार्य करण्याचा प्रयत्न केला जातो.
शासकीय नियमपाळत मंडळाच्या माध्यमातून कोरोना काळात अनेक गोरगरीब लोकांना, कुटुंबियांना सढळ हाताने मदत करत सहारा दिला गेला. अशा ह्या हुडकोचा राजा गणेश मंडळाच्या वतीने आदर्शवत कामे केली जात आहे. याबाबत मंडळ नेहमीच आग्रही राहून समाजात आपल्या कामाचा एक वेगळा ठसा त्यांनी उमटवला आहे. दरवर्षीच सर्व धर्मीयांकडून हुडकोचा राजा गणेश मित्र मंडळाच्या वतीने या उपक्रमात सहभागी होऊन नवनवीन उपक्रम राबवले जातात. मंडळाच्या वतीने स्थानिक नागरिकांकडून दररोजच महाआरती करून प्रसादाचे वाटप केले जाते. हा मान सर्वांनाच देण्याचा प्रयत्न मंडळ कसोशीने करत असे या मंडळाचे काम कौतुकास्पद वाटते. मंडळाच्या बाबतीत अधिक माहिती मंडळाचे अध्यक्ष सनी अरोरा यांनी दिली आहे.
हे हुडकोचा राजा गणेश मंडळ याचा रौप्य महोत्सव आम्ही इथं साजरा करत आहोत. याच्यासाठी या 25 वर्षात भरपूर काही सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे आणि इथं या 25व्या वर्षात आम्ही गणेश याग, अथर्व शीर्ष व लहान मुलांसाठी सगळे कार्यक्रम वगैरे घेतलेले आहेत आणि चालू असतं. मागच्या 25 वर्षापासून आम्ही राबवतो आहे आणि कोरोना काळात पण जे नियम वाटी शासनाकडून दिलेले होते ते आम्ही पूर्णपणे तसं फॉलो केलेले आहेत आणि त्या पैशामधून आम्ही काही बाकीच्या लोकांना, गोरगरीब लोकांना मदत पण केलेली आहे आमच्या मंडळातर्फे आणि हेच पुढं पण असं चालत राहावं असे माझी इच्छा आहे. आणि बाकीचे सगळे कार्यक्रम आम्ही पूर्ण मंडळात लहान मुलांचे म्हणा, पैठणीचा खेळ म्हणा, महिलांसाठी आणि सगळे कार्यक्रम इथं घेत असतो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम कुर्मे देवम सर्व कार्येषु सर्वदा. अगदी ह्याच अनुषंगाने हे सर्वच मंडळी आपलं कार्य करताय. आम्ही तुझी लेकरं, तूच दे आमची साथ, तुझ्या कृपेने बाप्पा होऊ दे प्रेमाची बरसात. असंच काहीसं वातावरण हुडकोच्या राजा गणेश उत्सव मंडळाच्या परिसरात दिसून येतं आणि सर्वच गणेश भक्तांची हीच अपेक्षा असते. मंडळात अनेक जुने कार्यकर्ते आजही कार्यरत आहे. गेली 25 वर्षापासून सातत्याने हे धार्मिक उपक्रम राबवण्याचे कार्य मंडळ तितक्याच प्रेमाने, तन्मयतेने, आत्मीयतेने आजवरही करत आहे. पडलाय तुझ्या रूपाचा ध्यास, पूर्ण कर बाप्पा आता भक्तांची आस, असं मागणं मागत हुडकोचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीने ह्या गणेशाकडे अशाच पद्धतीचं मागणं सर्व भक्तांसाठी आणि स्थानिकांसाठी मागलं जात आहे. मनमाड शहरातील हुडकोचा राजा गणेशोत्सव मित्र मंडळाचा नावलौकिक सर्वदूर सर्व परिसरात पसरलाय. मंडळाचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते आपापल्या गणेशोत्सव काळात, इतर काळातही एकमेकांना सहकार्य करत असतात. मंडळावर रौप्य महोत्सव साजरा करत असताना सर्वांचाच आनंद यावर्षी द्विगुणित झालेला आहे. याबाबतीत येथील ज्येष्ठ नागरिक आपलं मत मांडताना दिसून येत आहे.
हुडकोचा राजा ह्या गणेशोत्सव मंडळाचं 25वं वर्ष आहे. इथे स्वयंस्फूर्तीने मुलांनी स्थापन केलेलं हे मंडळ आहे. या मंडळामध्ये सगळे लोक सहभागी होतात, सगळ्या समाजाचे. इथे जातीभेद केला जात नाही आणि लहान मुलांचे खेळ, पैठणीसारखा खेळ, विविध जे कार्यक्रम आहे लहान मुलांसाठीचे, मोठ्या माणसांसाठी समाजोपयोगी जे कार्यक्रम आहे ते केले जातात. त्याचप्रमाणे भंडाऱ्याच्या दिवशीसुद्धा या मंडळाचे सगळे कार्यकर्ते अगदी उत्साहाने भाग घेतात आणि सगळ्या जेवढे लोक येतील त्या सगळ्यांना यथेच्छ पोटभर असं अन्नदान करतात. हा एक मोठा उपक्रम त्यांनी इथे राबवलेला आहे आणि हे 25वां वर्ष आहे. इथे बऱ्याच लोकांनी सहकार्य केलेलं आहे. राजकीय क्षेत्रातल्या, सामाजिक क्षेत्रातले जे लोक आहे त्या सगळ्यांनी इथे हे मंडळ उभारण्यासाठी म्हणा किंवा इथे जे काय आता गणेशाची जी स्थापना झालेली आहे ते स्थापना करण्यासाठी हे जे मंडप तयार केलेलं आहे त्यांचं पण मोलाचं सहकार्य आहे. त्याच्यामुळे मंडळांतर्फे इथल्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक या सगळ्या क्षेत्रातल्या ज्या व्यक्तींनी सहकार्य केले त्यांचं मंडळाच्या तर्फे मी आभार पण व्यक्त करतो.
तर येथील महिलाही मंडळाविषयी कौतुकाने बोलताना दिसून येत आहे.
नमस्कार, मी हुस्ना खान. हुडकोच्या राजाचा आज आम्ही 25वा वर्ष साजरा करत आहोत. आमचा गणेश मंडळाला 25 वर्ष झालेले आहेत. हे आमचे सगळे पोरं सगळे लहान लहान होते तेव्हापासून हे सगळे आपले भक्तिभावाने आम्ही सगळे मिळून याच्यामध्ये कोणत्याही जाती धर्माचा आम्ही काहीही फरक कधीच केलेला नाही आमच्या मंडळाने. आणि आम्ही सगळे सोबत मिळून आम्ही सगळ्यांचे एकामेकाचे साथ देऊन आम्ही बाप्पाची सेवा करतो.
मनमाड शहरातील हुडकोचा राजा गणेशोत्सव मित्र मंडळाचा उत्सव मोठ्या उत्साहात, आनंदात आणि धार्मिक वातावरणात तसेच समाजभिमुख कार्य करत साजरा केला जातोय. यावर्षी मंडळाचे अध्यक्ष सनी अरोरा, उपाध्यक्ष अमित चार्वेकर, सचिव सुदाम कदम, रितेश बन्सल तर खजिनदार महेश चार्वेकर आणि बिन्नी चावला हे व्यवस्थितरित्या काम सांभाळत आहे. अशा या सुसंस्कृत आणि सर्व धर्म समभाव जपणाऱ्या हुडकोचा राजा गणेशोत्सव मंडळाचं काम उल्लेखनीय आहे असंच म्हणावं लागेल. दरवर्षी अनंत चतुर्दशीला अर्थात गणेश विसर्जनाच्या वेळी मोठ्या जल्लोषात बाप्पाला शास्त्रोनयनांनी निरोपही दिला जातो. यावेळी मंडळाचे सर्वच सदस्य, कार्यकर्ते एकसारखा पेहराव करून एक वेगळा ठसा या ठिकाणी उमटवतात. असंच काहीसं वेगळंपण जपत हुडकोचा राजा गणेशोत्सव मित्र मंडळाने गेली 25 वर्षापासून आपल्या ह्या धार्मिक समाजाभिमुख कार्यात एक वेगळा ठसा उमटवला आहे. बाप्पा, तुझा हात सदैव आमच्या माथी असू दे, तुझी साथ जन्मोजन्मी असू दे, आनंद येऊ दे घरी, प्रत्येक कामात मिळू दे यश, सुख, समृद्धी. असंच काहीसं मागणं मागत हे मंडळ आस्थागत कार्य करत आहे. त्यांच्या ह्या भावी वाटचालीस Jan Jagar Marathi आणि तमाम प्रेक्षकांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. जनजागर मराठीसाठी अमीन शेख, मनमाड.